एक होतं
शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आपल्याकडे मानवतची पहिली पावती आहे.
रेंज विचारली होती, येत होतं ते. त्याच्यात दोन तीन ऑप्शन होते. युजर नंबर करायचा,
त्यामध्ये 7185 रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे.
कॅल्क्युलेटर कोणत्याही
आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे. त्यामध्ये 7235 रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे.
WCD
शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा 7235 रुपयांचा भाव मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे. त्यामध्ये 7240 रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे.
साधा पीसीवालाच असतो कॉम्प्युटर
शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे 7245 रुपयांचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे.
येतो ना, साईडला आता तो 2 दिवसात ऑपरेट करायलाच
शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.
करून ठेवलं व्हॅल्यू.
धन्यवाद.